मागून आला नि तिखट झाला हे विधान कोणत्या विशेषण प्रकारातील आहे? ठीक आहे, अव्यय साधित विशेषण, सर्वनाम साधित विशेषणे, नाम साधित विशेषणे, धातू साधित विशेषणे. बघा याच्यामध्ये मागून आला, याच्यामध्ये मागे आणि नी, ठीक आहे, मागे आणि नी ही दोन अव्यय आहेत मूळची, बरोबर आहे. नी हे उभयान्वयी अव्यय आहे मूळचं आणि मागून मागे पुढे माहिती आहे तुम्हाला ही मूळची अव्यय आहेत. ठीक आहे, मग ती नामाला जोडून आली तर शब्दयोगी अव्यय असतात, वाक्यामध्ये स्वतंत्र आली क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगत असतील तर क्रियाविशेषण अव्यय असतात. मग इथे ही जी विशेषण आहेत ही अव्यय आहेत मूळची आणि म्हणून आपलं उत्तर काय येणार, अव्यय साधित विशेषणे. आणि मग आपल्याला खाली पुन्हा पर्याय दिलेले आहेत, त्यामुळे फक्त अ बरोबर, बाकी सर्व चूक. कारण मागून नी हे जे आहेत हे सर्वनाम साधित विशेषण होऊ शकत नाहीत, हे नाम साधित विशेषणंसुद्धा होऊ शकत नाहीत, हे धातू साधित विशेषणंसुद्धा होऊ शकत नाहीत, म्हणजे हे अव्यय साधित विशेषणच आहेत. मागे हे मूळ अव्यय आहे आणि नी हे सुद्धा मूळचं उभयान्वयी अव्यय आहे. ओके, आणि म्हणून एक नंबरचा पर्याय काय असेल आपला उत्तर असेल. Okay, yes.